चांदवड तालुक्यात व शहरात महिला वर्गास टार्गेट करून सोन्याच्या वस्तूंची, दागिन्यांची लूट करून पळून जाण्यात चोरटे यशस्वी होत आहेत. तोतया तहसीलदार म्हणून दुकानांमध्ये भांडे व कपडे घेऊन जाण्यात यशस्वी झाल्याचे व त्याचप्रमाणे शहरातील वरच्या गावातील एका महिलेचे साधूच्या वेशात आलेल्या व्यक्तीने एकटीच महिला असल्याचे पाहून तिला सर्व दागिने पूजेसाठी ठेवण्याचे सांगून त्या ठिकाणाहून पोबारा केल्याची घटना, त्याचप्रमाणे वृद्धाचे 3 लाख रुपये हिसकावणे असे प्रकार काही दिवसांपूर्वी घडले होते. हे सर्व प्रकरण ताजे असतानाच आता 65 वर्षीय महिलेचे हातातील 3 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या चोरून नेण्यात चोर यशस्वी झाले आहेत. सोमवार पेठेतील आचलिया यांच्या किराणा दुकानातून वस्तू घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने मला मंदिरात काही पैसे दान करावयाचे आहे, मंदिर बंद आहे, तुम्हीच एवढे पैसे मंदिरात द्या, तुमच्याकडे हे पैसे घ्या अशी बतावणी करून यासाठी 1100 रुपये काढून ते सोबत असलेल्या फुलांच्या पिशवीत ठेवल्याचा भास निर्माण केला. आचलिया आजी दुकानात एकट्याच असताना त्यांना त्या पैशांना व फुलांना सोन्याचा दागिना लावण्यास सांगितले. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या त्या फुलांना पैशांना लावल्यानंतर त्यांना पुढील काही समजले नाही. नंतर त्या चोराने त्यांच्या बांगड्या हातातून काढावयास लावल्या व त्या 500 रुपयांच्या नोटेत ठेवत असल्याचा भास निर्माण केला, परंतु त्यात न ठेवता त्याने त्या घेऊनच पोबारा केला. 5 ते 10 मिनिटांनंतर ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी इतरत्र बघितले, परंतु चोर पळून जाण्यात यशस्वी झाले. परिसरातील CCTVचा आधार घेऊन सदर घटनेचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी संजय जाधव, चांदवड.